कुरळे केस दिसताना जितके सुंदर दिसतात ना तितकंच त्यांना मॅनेज करणं खूप कठीण असतं, हो ना? त्यामुळे कुरळ्या केसांवरती नेमक्या कोणत्या Hairstyles कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो या Hairstyles ना अगदी सोप्या आणि पटकन होणाऱ्या असणार आहेत आणि दिसताना सुद्धा त्या तेवढ्या स्टायलिश दिसणार आहेत. त्यामुळे या Hairstyles नेमक्या कशा करायच्या लगेचच जाणून घेऊयात. पहिली आहे हाय बन हेअरस्टाईल. तुम्हाला जर का केस समजा धुवायला वेळच मिळाला नसेल, तुमचे केस सेट होत नसतील आणि केसांचं नेमकं काय करावं हे तुम्हाला कळत नसेल तर ही जी पहिली हेअरस्टाईल आहे ना ती तुमच्यासाठीच आहे. कुरळे केस ना थोडेसे विखुरलेले म्हणजेच मेसी छान दिसतात, त्यामुळे तुम्ही सगळे केस वरती उचलून मेसी आंबाडा बांधू शकता. आंबाडा बांधण्यासाठी सर्व केस वरती उचला आणि एक सैल आंबाडा करा. आता आंबाडा बांधल्यावरती तुम्ही त्यातून काही बटा काढू शकता, म्हणजे छान रोमॅन्टिक कर्ल्सचा लुक तयार होईल आणि दिसताना सुद्धा ते क्लासी दिसेल. दुसरी हेअरस्टाईल आहे वन साइड फोल्ड. तुम्हाला जर तुमचे केस मोकळे सोडायचे असतील तर वन साइड फोल्ड हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्हाला आधी काय करायचं आहे, साईडला भांग पाडायचा आहे आणि जो छोटा भाग आहे ना त्याचं तुम्हाला तीन समान भागांमध्ये विभाजन करायचं आहे. आता विभाजन न करता सुद्धा तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता, म्हणजे जो छोटा सेक्शन आहे ना तो संपूर्ण सेक्शन वापरून तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता किंवा मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही विभाजन करू शकता. तुम्ही दोन सेक्शनसुद्धा तयार करू शकता, मी सांगितल्याप्रमाणे तीन सेक्शनसुद्धा तयार करू शकता किंवा अगदी चार सेक्शनसुद्धा तयार करू शकता. सो ते कम्प्लिटली तुमच्यावरती डिपेंड करतं. आता जो छोटा भाग आहे ना त्याचे तुम्ही विभाजन केलेले असतील तर प्रत्येक सेक्शन तुम्हाला रोल करायचा आहे आणि मागे तुम्हाला पिन लावून घ्यायची आहे. जर का तुम्ही विभाजन केलंच नाही आहे तर फक्त जो छोटा सेक्शन आहे ना तो अख्खाच्या अख्खा सेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही रोल करून मागे पिन लावू शकता. आता उरलेले जे केस आहेत ना ते सगळे तुम्ही पुढे घेऊ शकता किंवा मग नॉर्मल आपण जसे केस मोकळे सोडतो ना तसं सेक्शन थोडासा मोठा सेक्शन जो आहे केसांचा तो पुढे घेऊ शकता आणि बाकी केस मागे जसे आहेत तसेच तुम्ही ठेवू शकता. सो वन साइड हेअरसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा नॉर्मल केस मोकळेसुद्धा सोडू शकता. हा जो भाग आहे इथे तुमच्या स्टायलिंग असेल आणि बाकी केस मोकळे असतील. हा जो लुक आहे तो सुद्धा पारंपरिक आउटफिट्सवरती किंवा वेस्टर्न आउटफिट्सवरती खूप सुंदर दिसतो. तिसरी जी हेअरस्टाईल आहे ती आहे फ्रेंच ब्रेड म्हणजेच सागर वेणी. आता तुमचे जर केस कुरळे असतील आणि लांब असतील आणि तुम्ही साधी वेणी नेहमी बांधत असाल तर त्या जागी तुम्ही सागर वेणी ट्राय करू शकता. आता सागर वेणी जर तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला ती शिकून घ्यावी लागेल, तुमच्या केसांवरती त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. पण एकदा का तुम्हाला सागर वेणी जमली ना की ही हेअरस्टाईल अगदी इझिली होते, पटकन होते आणि दिसताना सुद्धा छान दिसते. त्यामुळे तुमचे जर कुरळे केस असतील तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन की सागर वेणी तुम्ही शिकून घ्या. मस्त कुठल्याही आउटफिटवरती तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता आणि दिसताना सुद्धा याचा लुक छान येतो. चौथी आणि लास्ट हेअरस्टाईल आहे half crown look. Half crown look तुम्ही अर्धी पोणी किंवा अर्धी वेणी बांधून सुद्धा करू शकता. म्हणजे अर्धे केस तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याची तुम्हाला पोणी बांधायची आहे किंवा मग तुम्ही अर्धी वेणी बांधून सुद्धा बाकी केस मोकळे सोडून तुम्ही हाफ क्राऊन लुक करू शकता.
किंवा अजून एक याला पर्याय म्हणजे तुम्ही केसांना रोल करून सुद्धा, म्हणजे दोन सेक्शन्स घेऊन किंवा अगदी बारीक बारीक छोटे छोटे पाच सहा सेक्शन्स इथून वरचे घेऊन तुम्ही मागे रोल करून त्यांना पिनअप करू शकता किंवा हाफ केस घेऊन तुम्ही मागे क्लिपसुद्धा लावू शकता. सो हा जो हाफ क्राऊन लुक आहे ना तो तुम्ही अगदी वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. याला करणंसुद्धा सोपं आहे, याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशनसुद्धा मिळतात, दिसतानासुद्धा चांगलं दिसतं आणि कुरळे केसना बऱ्याचदा मॅनेज होत नाहीत, ते फुगतात. त्यामुळे तुमचेसुद्धा केस जर फुगत असतील तर तुम्ही हाफ क्राऊन लुक नक्कीच ट्राय करू शकता. याने छान हेअरस्टाईलसुद्धा येईल आणि तुमचे केस मॅनेजेबलसुद्धा राहतील. अशा पद्धतीने कुरळ्या केसांवरती कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या hairstyles करायला हव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या कुरळ्या केस असणाऱ्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.